मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की काही दिवसांपूर्वी या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे नगरविकास मंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी पारनेर शहराच्या 300 कोटी रुपयाच्या DPRला मंजुरी दिली. ही मंजुरी देत असताना त्यांच्याकडे मी काही रस्ते मागितलेले होते आणि आज मला खूप तुमच्या सगळ्यांना सांगायला आनंद होतो आहे की पारनेर शहर ते सिद्धेश्वरवाडी रस्ता याला 50 लाख रुपये, त्याचबरोबर पारनेर स्मशानभूमीकडे जो रस्ता जातो, दशक्रिया विधीकडे जो रस्ता जातो त्याला पार्किंगची सोय नाही, ते पार्किंगच्या सोयीसाठी 50 लाख रुपये, पुन्हा त्याच रस्त्यासाठी कॉन्क्रिटीकरण आणि इतर काही सुशोभीकरणासाठी 50 लाख रुपये आणि साधारण जे आपण जामगाव रस्ता ते बुगेवाडीला जो रस्ता जातो त्याच्यासाठी 50 लाख रुपये, असे 2 कोटी रुपयांची कामांची यादी आजच त्याचा GR नामदार साहेबांनी आज त्यांचे जे उपसचिव आहेत त्यांनी आज या ठिकाणी प्रसिद्ध केला. आणि ज्याला आपण म्हणू बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, हा अनुभव मला एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या प्रत्येक कृतीतून दिसून आला. आश्वासनं देणारे खूप नेते मी माझ्या आयुष्यामध्ये बघितलीत, पण अगदी 8 दिवसामध्ये DPR आणि 8 दिवसाच्या आत लगेच 2 कोटी रुपयाचा पहिला निधी पारनेरकरांना, ही खरं तर खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि मला असा एक आशावाद आणि विश्वास व्यक्त करायचा की भविष्य काळामध्ये याच पारनेरच्या विकासासाठी आम्ही सगळेजण साहेबांकडनं 50 ते 60 कोटी रुपयाचा निधी निश्चितपणे आणू. या तालुक्याचं जे नाक आहे की प्रत्येक माणसाला आज खरेदी खत असू द्या किंवा तहसील ऑफिस असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या, शासकीय प्रत्येक कामासाठी पारनेरला जावं लागतं आणि या तालुक्यातल्या सगळ्या लोकांची सोय करण्याच्या दृष्टीनं हा DPR मंजुरीनंतर हे पहिलं पाऊल जे शिंदे साहेबांनी उचललं, मी त्यांना मनापासून आपल्या तमाम पारनेरकरांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद देतो. नमस्कार.